नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. वाहन चोरी करणाऱ्या 3 आरोपींना पकडून 3,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. अनवर खुजाद्दीन कुरुश यांचे नाईकपाडा वसई पूर्व परिसरात सलमान चिकन सेंटर नावाचे दुकान आहे. सदर दुकानाच्या बाहेर पार्क करून ठेवलेली होंडा कंपनीची डिओ मोटारसायकल क्रमांक MH 48 CG 4943 ही दिनांक 9/3/2000 रोजी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची तक्रार अनवर खुजाद्दीन कुरुश यांनी वालीव पोलीस ठाण्यात केली. त्या अनुषंगाने वसई विरार परिसरात मोटार वाहन चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 यांनी वाहन चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत पोलिसांना आदेश दिले. श्री उमेश माने पाटील, सहाय्यक उपआयुक्त, तुळींज विभाग व श्री जयराज रणवरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वालीव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शन व सूचनांनुसार वालीव पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक सचिन सानप व गुन्हे प्रकटीकरण पथकाने CCTV फुटेजच्या आधारे शोध मोहीम राबवून वसई पूर्व स्थित सातिवली वसई पूर्व परिसरातून श्री रोहित राजेश सिंग व अनिल कपूर सिंग, दोघे राहणार अंबरनाथ पश्चिम व मोहन हरजित सिंग, राहणार गौतमनगर, तुंगारेश्वर फाट्याजवळ, वसई पूर्व यांना ताब्यात घेण्यात आले व नमूद आरोपितांकडे केलेल्या सखोल तपासात आरोपितांकडून वसई विरार व नालासोपारा परिसरातून चोरी केलेल्या 5 मोटारसायकली व एक ऑटोरिक्षा असे एकूण अंदाजे रुपये 3,60,000 किमतीची वाहने जप्त करून एकूण 6 वाहन चोरीचे गुन्ह्याची यशस्वी उकल करण्यात वालीव पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, वालीव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जयराज रणवरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री जिलानी सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहपोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस हवालदार मुकेश पवार, मनोज मोरे, किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, बाळू कुटे, पोलीस अंमलदार विनायक राऊत, अभिजित गढरी यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.